नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दुसरी, विषय बालभारती, घटक चंपकला शाबासकी मिळाली, पान नंबर पंधरा. आज आपण चंपकला शाबासकी मिळाली या पाठाचे वाचन करणार आहोत. चला तर मग पाठाचे वाचन करूया. चंपक डोंगरगावी राहायचा. गाव सुंदर होते. चंपकला गाव आवडायचे. चंपकचे सुरेश मामा शहरात राहायचे. तो मामांकडे शहरात शिकायला गेला. चंपक शिकून मोठा झाला. चंपकला काम करायला आवडायचे. चंपकने नगरपालिकेची परवानगी मिळवली. मामांनी मदत केली. चंपकने हिराबागेजवळ केळीची गाडी उभी केली. पिवळी धमक गोड केळी लोकांना आवडू लागली. एके दिवशी एका मुलाने केळी घेतली. केळी खाऊन साल सडकेवर टाकली. मागून आलेले आजोबा सालीवरून घसरले. पडता पडता सावरले. चंपक धावत मदतीला गेला. आजोबांना बाजूला नेऊन बसवले. पाणी दिले. चूक मुलाने केली, पण चूक आपलीच समजून चंपकने आजोबांची माफी मागितली. आजोबांनी शाबासकी दिली. चंपकने गाडीजवळ कचराकुंडी ठेवली. केळी खाऊन लोक साली कचराकुंडीत टाकू लागले. नगरपालिकेची कचरा गाडी कचरा नेऊ लागली. सडक साफ राहू लागली. चंपकला आनंद झाला. अशा प्रकारे या पाठाचे वाचन करायचे आहे. पुढील घटक पहा, वर्गकार्य. पाठ मोठ्याने वाचा. या पाठाचे बालमित्रांनो मोठ्याने वाचन करा. पुढील वर्गकार्य आहे वाचूया लिहूया. शब्द वाच आणि लिही. या ठिकाणी जोड अक्षरयुक्त शब्द दिलेले आहेत. या शब्दांचे सुरुवातीला वाचन करायचे आहे आणि वाचन करून तेच शब्द दिलेल्या रेषेला पुढे लिहायचे आहेत. पहिला शब्द आहे आत्या.
पुढे शब्द लिहूया. आत्या. अशा प्रकारे शब्द वाचून लिहायचे आहेत. पुढील शब्द आहे पणत्या. पणत्या. पुढील शब्द आहे मिरच्या. मिरच्या. मस्तक. मस्तक. हस्ताक्षर. हस्ताक्षर. जास्त. जास्त. सल्ला. सल्ला. गल्ला. गल्ला. चिल्लर. चिल्लर. Match. Match. Ball. Ball. Doctor. Doctor. अशा प्रकारे शब्द सुरुवातीला वाचायचे आहेत आणि लिहायचे आहेत. अशा प्रकारे आज आपण चंपकला शाबासकी मिळाली या पाठाविषयी माहिती पाहिलेली आहे. धन्यवाद.